आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शिक्षण मंत्री दादा भुसे यांची मोठी घोषणा लवकरच राज्यात प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणार एन सी सीचे प्रशिक्षण दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. दुसरी सुद्धा घोषणा आपण पाहणार आहोत समोर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. एन सी सीच्या अधिकाऱ्यांनी यावेळी राज्यातील एन सी सीची केंद्रे, प्रशिक्षकांची संख्या, प्रशिक्षणाचे स्वरूप आदी माहिती दिली. सध्या राज्यात आज सात ग्रुप्स आणि त्रेसष्ट युनिट्स असून यात एक हजार सातशे सव्वीस शाळा महाविद्यालयातील एक लाख चौदा हजारहून अधिक विद्यार्थी प्रशिक्षण घेत असल्याचे सांगितले. राज्यातील विद्यार्थ्यांना बालवयापासून शिस्त लागावी, याच्यामध्ये देशाविषयी आदर निर्माण व्हावा यासाठी एन सी सीच्या राष्ट्रीय छात्रसेना धर्तीवर प्रशिक्षण देण्याचा सरकारचा मानस आहे, असे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी म्हटले आहे. या दृष्टीने त्यांनी एन सी सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली. तर राज्यात एन सी सीचे प्रशिक्षण केंद्र वाढवावीत यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याचेही त्यांनी नमूद केले आहे. राज्यात एन सी सीचा विस्तार करण्यासंदर्भात मंत्रालयात बुधवारी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी ही भूमिका जाहीर केली. विद्यार्थ्यांमध्ये देशाविषयी आदर निर्माण होण्याच्या दृष्टीने यावर्षी स्वातंत्र्यदिन समारंभात देशभक्तीपर गीतावर कवायती सादर केल्या जाणार आहेत. राज्यातील अधिकाधिक विद्यार्थ्यांना एन सी सीचे प्रशिक्षण मिळावे या अनुषंगाने राज्यातील एन सी सीचे प्रशिक्षण केंद्र वाढवून मिळावीत, तसेच अधिक शाळांमधील विद्यार्थी त्यात सहभागी व्हावेत यासाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याऐवजी माजी सैनिक कल्याण मंडळाच्या मदतीने माजी सैनिकांचा देखील मदत घेण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. या बैठकीत एन सी सीच्या अधिकाऱ्यांनी सध्या राज्यातील एन सी सीची स्थिती सादर केली. राज्यात राज्यात सध्या सात ग्रुप्स आणि त्रेसष्ट युनिट्स कार्यरत आहे. एक हजार सातशे सव्वीस शाळा आणि महाविद्यालयातील एक लाख चौदा हजारहून अधिक विद्यार्थी सध्या एन सी सीचे प्रशिक्षण घेत आहे. प्रशिक्षणाची रचना, प्रशिक्षकांच्या संख्या आणि सुविधा यासंबंधी माहिती दिली गेली. राज्यात विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण द्यावे, शालेय शिक्षण मंत्री यांची दादा भुसे यांची घोषणा. शालेय शिक्षण मंत्री दा श्री भुसे पुढे म्हणाले की राज्यातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणासोबत सुरक्षित आणि सुसज्ज शैक्षणिक वातावरण मिळावे यासाठी शासन तितक्याच गांभीर्याने काम करीत असून शाळांमध्ये भौतिक सुविधा वाढवण्यासाठी निधी कमी पडू देणार नाही, असेही त्यांनी सांगितले. प्रत्येक शाळांमध्ये शुद्ध पाण्या पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, खेळाचे मैदान, सुरक्षित कंपाऊंड व आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विविध स्रोतातील निधीचा उपयोग उपयोग केला जाणार आहे. डी पी डी सी निधी तसेच C S R fund, corporate सामाजिक उत्तरदायित्व निधीच्या माध्यमातून शाळांच्या विकासासाठी आवश्यक त्या सुविधा उभारल्या जातील.
असे ते म्हणाले. नवीन शाळा इमारतीचे बांधकाम, जुना जुन्या इमारतीचे दुरुस्तीकरण, संगणक कक्ष, ग्रंथालय, विज्ञान प्रयोगशाळा आणि इतर शैक्षणिक संसाधने उपलब्ध ही शासनाची प्राथमिकता आहे. ग्रामीण व दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा समान सुविधा मिळाव्यात यासाठी नियोजनबद्ध पद्धतीने काम सुरू आहे, असे त्यांनी सांगितले. बालकांचा सर्वांगीण विकास हा आमचा उद्देश आहे. शिक्षणात गुणवत्ता तर हवीच, पण त्यासाठी आवश्यक सुविधा देणे ही शासनाची जबाबदारी असून ती पूर्णत्वास नेण्यासाठी कुठलाही निधी कमी पडू देणार नाही. येत्या काळात गोंदिया जिल्ह्याला राज्य पातळीवर वाढीव निधी उपलब्ध करून देण्यास प्रधान प्राधान्य देण्यात येईल, असे ते म्हणाले. राज्यात एकीकडे जिल्हा परिषद व नगर परिषदेच्या शाळेत विद्यार्थी पटसंख्या कमी होत आहे, परंतु गोंदिया जिल्ह्याची विद्यार्थी पटसंख्या वाढत आहे, ही जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आहे. विद्या कोणताही विद्यार्थी शाळा प्रवेशापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करताना सर्व माध्यमाच्या शाळेत राष्ट्रगीत नंतर राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा गायले जावे. त्यानंतर कवायत व प्रसाद प्रसाधन करावे, असे त्यांनी सांगितले. यावेळी जिल्ह्यातील विविध शाळातील मुख्याध्यापकांनी शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी यशोगाथा तयार करून त्याचे सादरीकरण केले.